नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Jivan Pravah चॅनलवर. आयुष्यात सुखदुःखाचा फेरा सुरू असतो. सुख हवे हवेसे वाटते आणि दुःखाची झळ सोसवत नाही. पण सुख असो वा दुःख हे फार काळ टिकत नाही हे लक्षात न घेता आपण अकारण संकटांचा बाऊ करतो. अशा वेळी खचून न जाता आगामी शुभ संकेत कसे ओळखायचे ते आपण पाहू. ज्योतिषशास्त्रात अशी काही चिन्हे आहेत जी चांगल्या काळाची सुरुवात होणार असल्याचे भाकीत वर्तवतात. एरवी सामान्य वाटणाऱ्या या घटना संकट काळात दिलासादायक ठरू शकतात. तर चला मग जाणून घेऊया या विषयावर ज्योतिषशास्त्र काय सांगते ते. तळ हाताला खाज येणे हा आर्थिक प्राप्तीचा एक संकेत मानला जातो. असे मानले जाते की पुरुषाच्या उजव्या तळहाताला आणि स्त्रीच्या डाव्या हाताच्या तळव्याला वारंवार खाज येत असेल तर ते शुभचिन्ह मानले जाते. याचा अर्थ तुम्हाला पैसे मिळणार आहेत, तसेच तुमच्या आर्थिक अडचणी देखील संपुष्टात येणार आहेत. जर तुम्ही स्वप्नात एखादी पूजा सुरू असल्याचे पाहिले आणि मंत्र ऐकले तर ते देखील शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ तुम्ही ज्या कामासाठी प्रयत्न करत आहात त्यात तुम्हाला यश मिळू शकते आणि लवकरच तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल होण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला तुमच्या घरात मुंग्या खालून वर जाताना दिसल्या तर ते तुमच्यासाठी शुभ लक्षण असू शकते. याचा संबंध प्रगतीशी जोडलेला दिसतो. अशा परिस्थितीत त्यांना हाकलून देण्याऐवजी त्यांना पीठ खायला द्या. कालांतराने त्या निघून जातात. हिंदू धर्मात शंख मुख्यतः पूजेदरम्यान वापरला जातो. जर तुम्ही सकाळी झोपेतून उठल्यावर शंखध्वनी कानावर पडला तर ते खूप चांगले लक्षण मानले जाते. याचा अर्थ तुमच्या आयुष्यात येणारी आव्हाने लवकरच संपणार आहेत आणि सगळं काही मंगल होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.